राज्य उत्पादन शुल्क विभागाने सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली तपासणी नाक्यावर गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर मोठी कारवाई केली. अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या एका कंटेनरसह सुमारे 1,08,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार उत्पादन शुल्क पथकाने मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली. गोवा बनावटीची रॉयल ब्लू माल्ट विस्कीच्या 72,000 बाटल्या असलेले एकूण 1500 कागदी खोके असे अंदाजे 93,60,000, तर टाटा मोटर्स कंपनीचे तपकिरी रंगाचे केबिन असणारे 12 चाकी कंटेनर क्र GJ 10 Z 9984, किंमत अंदाजे 15 लाख व दोन अँड्रॉइड मोबाईल असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी राजस्थान आणि उत्तर प्रदेश येथील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. रामनिवास वय 25, राहणार माणके, बाडमेर, राजस्थान व नूर आलम वय 26, राहणार पितईपूर, प्रतापगड, उत्तर प्रदेश यांच्यावर कारवाई करण्यात आली असून आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही महत्त्वपूर्ण कार्यवाही डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, पी. पी. सुर्वे, सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता, विजय चिंचाळकर, विभागीय उपायुक्त, कोल्हापूर व श्रीमती कीर्ती शेडगे, अधीक्षक, sindhudurg यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. इन्सुली तपासणी नाक्याचे निरीक्षक यांच्या पथकातील धनंजय साळुंखे, दुय्यम निरीक्षक तपासणी नाका इन्सुली, विवेक कदम, दुय्यम निरीक्षक तपासणी नाका इन्सुली आणि जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सतीश चौगुले, अभिषेक खत्री, सागर सूर्यवंशी यांनी ही कारवाई यशस्वी केली. या प्रकरणाचा पुढील तपास धनंजय साळुंखे, दुय्यम निरीक्षक तपासणी नाका इन्सुली हे करीत आहेत.